आपणा सर्वांचं माझी शाळा माझी गझल या आमच्या शाळेच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली सादर करीत आहोत एक सुंदरसा खेळ करमणुकीसाठी, सोबतच व्यायामसुद्धा, शारीरिक व्यायामसुद्धा छान होईल. शाळेचा अगदी शारीरिक शिक्षणाचा शा-, शारीरिक शिक्षणाची तासिका, ही तासिका आपण मोठ्या आनंदाने आपण इथे संपन्न करीत आहोत. खेळ आहे स्पॉट हाय जंप आणि ते स्पर्धात्मक रूपात आपण खेळणार आहोत. बाहेरचा जो सर्कल आहे सगळ्या विद्यार्थ्यांचा, हे सगळे विद्यार्थी फक्त प्रेक्षक असणार आहेत, सोबतच तुम्हाला चेअरिंग अप करायला असणार आहेत. आणि मधामध्ये जे विद्यार्थिनी आहेत मधातल्या सर्कलमध्ये, ते सगळ्या विद्यार्थिनी सगळ्या उत्सुक आहेत. सगळ्यांना असं वाटतं की मी जिंकेल आणि ही अपेक्षा ही मनात असलीच पाहिजे. जिंकता येईल किंवा जिंकता येणार नाही हा नंतरचा विषय, परंतु स्पर्धेत भाग घेण्याची इच्छा मात्र आपल्याला असली पाहिजे. आणि या स्पर्धेचं खऱ्या अर्थाने सगळे विद्यार्थी जे असणार आहेत ते सगळे विद्यार्थी बघणार आहेत तुमच्याकडे की कोण थांबलाय स्पॉट हाय जंप करताना, आणि मग त्याचा जो श-, अंतिम निकाल असेल या निकालानंतर आम्ही प्रथम क्रमांकासाठी एक छानसा कंपास बॉक्स ठेवलेला आहे आमच्या होडी सरांच्या हातात आहे, छान आहे, त्याला सोबत शॉर्पनर पण दिलेला आहे मोठा अट्रॅक्टिव्ह. दुसऱ्या नंबरला आपण एक मॅजिकल पेन देत आहोत आणि तिसऱ्या क्रमांकाला सुद्धा एक शार्पनर आहे, मस्तपैकी कॅटीज रूपाचा शार्प-, शॉर्पनर आपण ठेवलेला आहे. सरांच्या हस्ते, आमचे मुख्याध्यापक गायकवाड सर यांच्या हस्ते आपण ते प्रदान करणार आहोत, देणार आहोत. तर सगळे तयार आहात, समजले सगळ्यांना खेळ? आपण अनेक खेळ खेळलेले आहेत, या खेळापैकीच हा एक खेळ आणि फार सुंदरसा खेळ, मजा येईल. आणि मी जि-, मी कशी जिंकेल याकडे आपण जास्तीत जास्त लक्ष ठेवावं. पण समजा तुम्ही खूप थकलात तर मात्र त्या बक्षिसाच्या लालसेकडे जायचं नाही आपण, ठीक आहे? थकलात थांबून जायचं आणि आपण आपल्या मोठं जे वर्तुळ आहे त्या वर्तुळामध्ये जाऊन उभं राहायचं, उभं राहायचं किंवा बसू सुद्धा शकता तुम्ही आ, खेळाडूंसाठी. तर आपण सगळे तयार आहात? खरंच वाटत नाही, आवाज नाही आला तुमचा. आपण सगळे तयार आहात? हा, असा आवाज आला पाहिजे, मग तेव्हा वाटेल मला की आता काहीतरी कोणतरी जिंकेल. So one two three start.
वा, सुरुवात आहे, हसू नका. तुम्ही हसाल तर तुमचा श्वास फुलेल. देखते हैं कौन बाजी मारता है. वाव, मला वाटते मंडल जिंकेल. तुम्हाला काय वाटते रे? रंजून? अच्छा, बघूया. थकले? हा, अच्छा, एक थकली. टाळ्या वाजवून स्वागत करा त्यांचं. एवढ्या लवकर थकली बेटा तू. तुम्ही सर्कल सोडू नका, हसू नका. दूर दूर व्हा, जागा दूर दूर राहा, दूर दूर राहा. Very good, very good. पहा आमच्या लहान लहान मुली सुद्धा पूर्वी थकली आमची. अरे आराध्या पण थकली. चला, तीन विद्यार्थिनी, चार पाच गेल्यात. पहा, मोठ्याच मुली थकल्यात, आमच्या लहान मुली नाही थकल्यात. तो छोटे बच्चों के लिए, छोटे छोटे बच्चियों के लिए जोरदार तालियां हो जाए. हाय चांदनी, मस्त खेळताय, छान, व्हेरी गुड. थकली बेटा, थकली असेल तर थांबून जा. वाव वाव वाव. मग जवळ जवळ जाऊ नका, दूर दूर व्हा.
दूर दूर वा, दूर दूर. हा हा.
थकले असाल तुम्ही थांबू शकता. असं आरुषीताई पण थकल्या. बघूया बघूया, मजा तेव्हा येईल जेव्हा दोन तीन राहतील. येस, चला आता कमरेवर हात ठेवा, म्हणजे तुमची कसरत पुन्हा वाढेल. तोंड बंद, नाकाने श्वास, कधी पण कुठलाही व्यायाम करताना. Very good, very good. यावी अपना मुंह बंद करो. चलो देखते. थकले असाल थांबू शकता, मी वारंवार अशी सूचना करतोय तुम्हाला. अच्छा, चलो देखते देखते. थकले असाल पुन्हा एकदा सूचना, थकले असाल थांबू शकता.
अरे जोर जोर नका, दूर व्हा, दूर व्हा. अंतर ठेवा, अंतर घ्या.
दूर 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 दूर, तिकडे गोलात व्हा ना, तुम्ही इकडे सरकलेत. नम्रता थकली असेल बेटा तू खूप. कमरेवर हात.
अच्छा, जिया थकली आमची. चला आता वरती हात, सगळ्यांच्या वरती हात. आता बघूया, आता जास्त कस लागते बेटा. कोणाचा तरी बेल्ट हातात घेतलाय. <laughs>
अरे जवळ दूर दूर व्हा ना.
कमरेवर हात. हो ना, खूप खेळतायत. विश्राममध्ये असतात हात असतात तसे विश्राममध्ये हात. थकले आहेत काही, पण ते मुद्दा म्हणून अजून जिद्दीला पेटले आहेत. हा, काही काही लोकांचे चेहरे खूप थकले दिसत आहेत. निघून जा रे बाबा, खरंच निघून जा, काही होत नाही. हरलं तरी काय प्रॉब्लेम आहे. हा, थांबायचं नाही फास्ट मध्ये.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
आमचे जोडे सर सुद्धा आलेत. थक गए होंगे बेटा. नम्रता थक गई बेटा, रुक जा रुक जा. अच्छा, या आपली काय करंडे ताई, श्वेता थकल्या. गोल गोल नाही फिरू. अरे वा, इथं कुमारी वालदे गोल गोल फिरताय म्हणजे तिचे जास्त पोटेन्शियल आहे वाटते. यावी पण थकल्यात, यावी पण थकल्यात. थकल्या असेल थांबू शकता, मी अगोदरच म्हणताय.
थांबून जा.
मी थकलो नाही, माझे पाय मी थकलो नाही, माझे पाय
दूर दूर, make a make a big circle, take a distance. चला वरती हात, सगळ्यांच्या हात वरती. रुंजून हात वरती.
दूर व्हा, जवळ जवळ नको व्हा, दूर व्हा.
कोण रुंजून? अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे, हरकत नाही बेटा. किती राहिले? दो, तीन, तीन, सहा, तीन, नऊ विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. बघू, only nine participants are here. Let see who will win this game.
जवळ नको व्हा, दूर व्हा तुम्ही, म्हणजे तुम्हाला
श्रुती थकली असेल बेटा तू खूप.
मिळाली पाहिजे.
रिया रिया हो जाओ. नाही थकत ते रिया, ते खेळाडू आहे ती.
जवळ दूर दूर व्हा.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथं सगळ्या माझ्या विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत माझ्याच वर्गातल्या, फक्त एक सोडली तर, भूमिकाला जर सोडलं.
Make a big circle and take a distance. Shruti थांबून जा बेटा, थकली तू? नाही थकली? नो सर म्हणताय ती. बापरे. हा हा एकदम wonderful.
अरे दूर दूर व्हा, दूर जातात कशी.
What a string. Sharvari गया है, रुक जा बेटा, रुक जाओ. आणि एवढे सगळे पाहत आहेत, पण खरं यांचा टाळ्या वाजून उत्साह नाही वाढून राहिलेत का? बापरे. मागे वा, मागे वा. बेल्ट कोणाचा तरी पडलाय, त्याच्यावर पाय ठेवू नका फक्त.
आरुषी.
ते बोलत आहेत रे बापरे. श्रुती थकली नाही तू? No sir. Raise your hands, हात वर. तेव्हा नाही लवायचे. <laughs>
दूर दूर व्हा, दूर व्हा.
एकदम हाय, काय हाय करा ना जम्प तुमची. हा श्रुती आपले काय खुशबू बघा. येस, वाव. आरुषी पण सर्वर गेली नाही, आहे गेम मध्ये आहे. बापरे, थकले नाही का रे हे रे?
सगळे असतील सर.
विचार करा, अकरा मिनिटं ते ते हाय जम्प करतायत. अकरा मिनिटं स्पॉट जम्प,
चला जम्प.
कमाल आहे. One more time I am I am giving your काय instruction, take a distance. नाही थकत आहे ते. बापरे, किती आहेत रे? नऊ, नऊ आहेत.
सर, किती मिनिट झालं सर? सर.
थकले आहेत बेटा, थकले आहेत, थकले आहेत तुम्ही. थांबून जा, थांबून जा. बस बेटा तू.
किती?
नाही ऐकत आहे पुरी.
इसके बोलते हिम्मत. बस, अशी जिद्द, अशी चिकाटी तुम्ही तुमच्या अभ्यासात पण ठेवायची. मग बघा, यश तुम्हा तुमच्या पायाशी लोळण घातल्याशिवाय राहणार नाही. बरोबर ना सर? थकले असेल थांबून जा बेटा. नाही थकले का? थकले असेल ना? थक गए बेटा, अभी थक गए. अरे खूप हात वरती करा. बाकी दूर व्हा. बाकीचे हात खाली, हात खाली म्हटलं आता कमरेवर. भूमिका, भूमिका, रुक जाओ बेटा, रुक जाओ, तुम थक गए हो. मैं ऐकत आहे बाबा.
सर, लालच लालच
लालच बुरी बला होती है. वो लालच के लिए नहीं कर रहे हो, जीतने के लिए खेल रहे हो.
नाही सर. तालिया बजा, तालिया, तालिया बजा, तालिया.
अरे बापरे, थकले नाही का रे? अजून हा मोठा आवाज काढत आहेत. बाबूंनो, चौदा मिनिटेचा जवळजवळ चाललो आपण आता.
थांबली सर, भूमिका थांबली सर.
भूमिका, भूमिका थांबली आहे. चल, एक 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 चला, बाकीचे दुर्वा. ओके, बाकीचे दुर्वा. जर आता आता जर तुमची हाय जम्प कमी राहिली तर तुम्हाला बाद करू आम्ही आता, आहे ना सर? नाही तर मग थांबू शकता. थांबले असाल, थकले असाल थांबा. थकले असाल थांबून जा. बी-
आमच्या दुर्गातले आहेत सर पूर्ण.
आपल्या वर्गातले आहेत. अच्छा, सगळेच आपल्या शाळेतले आहेत, पण आपल्या वर्गातले जास्त जास्त चिकाटीवाले आहेत.
मध्ये एक हजार. सर, लालच. सर, दे झाली सर, झाली सर.
कोण कोण थांबली? हाय जम्प, हाय जम्प, बिलकुल फास्ट. बापरे, अजून अजून ताकद आहे यांच्यामध्ये बा. सर, मला वाटते हे खेळ थांबवू आपण आता इथे. कोणी ऐकतच नाही ना. कोणती? व्हेरी गुड, दोन्ही थांबा. थांबले त्यांचा बाद करा ना तुम्ही आता. जे थांबले ना त्यांना बाद करा. उंच बिलकुल. सानिया.
ओ कोण?
शर्वरी तू पण निघ, तू थांब. शर्वरी शर्वरी थांबून जा.
<laughs>
उंच उडी घेऊनच नाही राहिल्या.
उंच उडी घ्या, उंच उडी.
कोणीच नाही थांबत सर.
अ नाही पण थकले कसे नाही रे हे? काय खाता रे? <laughs> की चक्की का आटा खाते हो आप? <laughs>
दूर दूरावर दूर दूर व्हा.
बाकीचे बाकीचे दूर व्हा, बाकीचे दूर व्हा.
हा दूर दूर आता कोण नको, तुम्ही दूर व्हा. जर का इकडे बाजूला
श्रुती थांबून जा बेटा तू. नो सर. रिया रुक जा, रिया रुक जा. नाही
सर कंपास हो सर.
सानिया थांब, सानिया थांब.
सर कंपास हो सर.
नाही
लालसाठी हो का जिंकासाठी?
ए थांब बेटा, वालदे वालदे थांबून जा. हो थकली आहे, मला दिसलं चेहरा तुझा. व्हेरी गुड, पण व्हेरी गुड. हा मी तुला पण काहीतरी देईल नक्की. बसू दे, बसवा रे तिला, तुला पण काहीतरी नक्की देईल. हा बाकीच्या बाजूला वा. चक्कर वगैरे वाटत असेल तर तुम्ही थांबू शकता ना. चौधरी ताई थांब. नो सर. रिया थांब.
सतरा मिनिट झालं सर.
हो ना, सतरा झालेत ना. अरे आमची लाकडे ताई थकली आहे बेटा, थांब, रुक जा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, हरकत नाही. छान छान, मी तुला पण काहीतरी देईल. हा श्रुती थक गई बेटा. नो बापरे, किती मिनिटं खेळणार आहे? थांबू, मलाच भीती वाटायला लागली यायची.
कोणी थकले असेल तर बाहेर पडा, बाहेर पडा.
थकले असेल तर बाहेर पडा ना.
कोणी थकल्या का बाहेर पडा.
ओके सर, आपण मला वाटते थांबवू, सगळ्यांना देऊन देऊ काहीतरी, है ना? रुक जाओ, रुक जाओ, रुक जा, थांबून जा, थांबून जा, थांबून जा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अरे तरी थांबत नाही ते. अरे थांबा ना रे,
थांबून जा सगळे विनरा.
सगळे विनर आहात तुम्ही, सगळे विनर आहात, थांबून जा. हा
हो हो.
थकले ना.
सगळ्यात हाय जम्प घेणारी कोण आहे सर सांगा मला. आरुषी. ओके ओके, सगळ्यांनी थांबा, सगळ्यांनी थांबा, थांबून जा, थांबून जा बेटा, थांबा आता, खरंच थांबा, खरंच थांबा. तुम्हाला एक छान एक निर्णय देतो आम्ही. दोन, हा ओके. ए बेटा थांबा थांबा थांबा, जस्ट स्टॉप, जस्ट स्टॉप, रुक जाओ, रुक जाओ, थांबा थांबा, तुम्ही जिंकलेले आहेत सगळे. यांचं स्वागत करा रे, स्वागत करा. थांबा थांबा, अरे थांबा ना, थांबा ना, झाला गेम, सम गेम ओव्हर.
अर्धा तास खेळतो होते सर, बंद करून द्या.
एकोणतीस मिनिट.
ए थांबा थांबा ना, तुम्हाला सांगतो ना आम्ही. One two three stop stop stop. अरे यार,
सर बंदच करून द्या.
रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, थांबा ना बेटा, थांबा ना रे. अरे मी बंद केला, बंद केलं, हे बंद केलं, बंद केलं. अरे झालंय, झालंय, झालं, थांबा ना, थांबा ना, मी बंद केला.
झालं झालं.
सगळ्यांना देतो प्रेझेंट, खरंच प्रॉमिस. जस्ट थांबा. हो ना, तेच तर, तुम्ही थांबा, थांबून जा प्लीज प्लीज. आता मी विनंती करतोय ना, just I am requesting you. ए थांबा ना, ए थांबा थांबा सर, यांना हात धरून थांबवा आता सगळ्यांना. थांबा थांबा रे, अरे थांबा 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 थांबा, खरंच थांबा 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 थांबा. एक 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 मिनिट, एक मिनिट. ए ए ए लक्षात घ्या, बाकी ओरडू नका. थांबा, ए थांब बेटा, थांब. ते काय नाव तिचं, ती काय, आरुषी, आरुषी, आरुषी अँड खुशबू. सर आरुषीचं, आरुषीला तो हे द्या कंपास बॉक्स, यासाठी की ती खूप खरंच हाय जम्प पण घेत होती. घे बेटा, स्वागत स्वागत, टाळी वाजून स्वागत करा. ओके, आता आता दम आलाय का? अच्छा, खुशबूला एक एक पेन द्या तो. हा, मी तुम्हाला परत बदलून देईल तुम्हाला काही गोष्टी. स्वागत. ए इकडले दे बेटा. ओके, एक एक वस्तू द्या सर त्यांना. कोण कोण आहेत पहा. या मॅडम द्या. ए बाकीचे थांबा, हा, घ्या घ्या, समोर या, कोणा कोणाला पाहिजे ते या, बाकीचे बाजूला वा, हे घ्या ना बाकीचे. ओके, छान होता गेम, मजा आली. ओके, ठीक आहे, thank you.